काल मी तुम्हाला सगळ्यांना गृहपाठ करून आणायला सांगितला होता. वही कुठे? वही आणली नाहीस का गृहपाठ केला नाहीस?
तुम्ही द्याल ती शिक्षा भोगायला मी तयार आहे.
सर आज हिला अशी डेंजर शिक्षा देणार आहेत ना, सगळा शहाणपणाच उतरेल बघ तिचा.
सोनी मराठीवरील तू भेटशी नव्याने या मालिकेच्या आजच्या म्हणजेच तेवीस ऑगस्टच्या भागात अभिमन्यू सर्वांचा गृहपाठ चेक करत असतो. तर तो गौरीला म्हणतो की वही आणली नाहीस की गृहपाठ केला नाहीयेस. तर गौरी अभिमन्यूला म्हणते तुम्ही द्याल ती शिक्षा भोगायला मी तयार आहे. तर इतर विद्यार्थी बोलतात की सर आज अशी शिक्षा गौरीला देणार की तिचा सगळा शहाणपणाच उतरेल. त्यामुळे अभिमन्यू आता गौरीला कोणती शिक्षा देणार, मालिकेत पुढे काय घडणार हे जाणून घेण्यासाठी पाहायला विसरू नका तू भेटशी नव्याने सोमवार ते शुक्रवार रात्री नऊ वाजता फक्त सोनी मराठीवर. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.
पूर्ण एपिसोड पाहण्यासाठी डाउनलोड करा सोनी लिव्ह ॲप.